नवरात्रीत नऊ दिवस उपवासाचे धार्मिक, आध्यात्मिक आणि शारीरिक अशा तीन प्रकारे महत्त्व आहे. या उत्सवाचा उद्देश देवी दुर्गेच्या नऊ रूपाची उपासना करून आंतरिक शुद्धीकरण, शारीरिक शुद्धी आणि मानसिक शांती मिळवणे असा आहे. खाली उपवासाचे महत्त्व दिले आहे. तर नंबर एक, धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. देवी दुर्गेची उपासना. नवरात्रीत देवी दुर्गेच्या नऊ रूपाची उपासना केली जाते. उपवास केल्याने भक्तांना शुद्ध मनाने देवीची कृपा मिळते असे मानले जाते. आध्यात्मिक शुद्धी. उपवासाद्वारे शरीर आणि मन शुद्ध होते, ज्यामुळे साधक आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी सज्ज होतो. उपवास हा इंद्रियाचे संयम आणि मनाची स्थिरता साधण्याचा मार्ग मानला जातो. सत्संग आणि भजन. या काळात धार्मिक क्रियाकलाप, भजन, कीर्तन आणि दुर्गा सप्तशतीचे पठण केले जाते, ज्यामुळे मानसिक शांती आणि भक्तिभाव विकसित होतो. नंबर दोन, शारीरिक महत्त्व. शरीर शुद्धीकरण. उपवासामुळे पचनक्रियेतील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. हे शरीराला नूतनीकरणासाठी एक विश्रांती देण्याचे काम करते. उपवासाचा आहार. नवरात्रीत आहारात ताजे फळे, सुकामेवा आणि हलके पदार्थ यांचा समावेश असतो. हे आहार शरीराला आवश्यक पोषक पुरवतात आणि पचन सुधारतात. डिटॉक्सिफिकेशन. उपवासामुळे शरीरातील तणाव दूर होतो, वजन कमी करण्यास मदत होते आणि शरीरातील अनावश्यक घटक बाहेर टाकले जातात. नंबर तीन, मानसिक आणि भावनिक महत्त्व. मनाची स्थिरता. उपवासादरम्यान साधकाचे मन शांत आणि स्थिर होते. मनाचे शुद्धीकरण होऊन भक्त ध्यान आणि साधनेत मन केंद्रित करू शकतो. संयम आणि शिस्त. उपवासाने व्यक्तीमध्ये शिस्त, संयम आणि नियंत्रण वाढते. हे मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत करते. नंबर चार, सांस्कृतिक महत्त्व. समुदाय भावना. नवरात्री हा एक सांस्कृतिक उत्सव आहे, जिथे लोक एकत्र येऊन देवीचे गाणे, नृत्य म्हणजेच गरबा करून आनंद साजरा करतात. उपवासाद्वारे लोक एका धार्मिक भावना आणि श्रद्धेने एकत्र येतात. नवरात्रीच्या उपवासाचा उद्देश केवळ शारीरिक शुद्धीकरण नाही, तर मन, आत्मा आणि शरीराची एकात्मता साधणे हाही आहे.